नमस्कार. तुमचंही नाव या यादीतून वगळलं गेलं आहे का हे तपासून घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV आणि आमच्या हाती वेगवेगळ्या जिल्ह्यांतील वेगवेगळ्या योजनेच्या लाभार्थ्यांची यादी प्राप्त झालेली आहे, ज्यामध्ये एकूण 22,000 लोकांचं नाव संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि तत्सम मासिक अनुदानित योजनांचा लाभ घेणाऱ्या योजनांमधून वगळण्यात आल्याची माहिती आमच्याकडे प्राप्त होत आहे. अर्थातच यादीनुसार आमच्याकडे माहिती मिळालेली आहे. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेची 6 माही यादी म्हणजेच पुढील जुलै ते डिसेंबर या 6 महिन्यांची यादी आम्ही वेगवेगळ्या समाज कल्याण कार्यालयांमधून, तहसील कार्यालयांमधून तसेच काही प्रमाणात सार्वजनिक ज्या वेबसाईट्स आहेत किंवा पोर्टल्स आहेत, जे सरकारी पोर्टल्स आहेत, त्यामधून देखील माहिती काढण्याचा प्रयत्न केला आहे, यादी काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि आम्हाला एकूण आत्तापर्यंत जे आहे 29 जिल्ह्यांची यादी प्राप्त झाली आहे. त्यामध्ये जवळपास 22,600 लोकांचं नाव वगळण्यात आल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. श्रोत्यांनो, काय आहे संपूर्ण विषय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो श्रोत्यांनो, नवनवीन प्रकारच्या ताज्या बातम्या, अपडेट्स आणि नवनवीन प्रकारच्या योजना व शासकीय धोरणांविषयीच्या माहिती मिळवण्यासाठी किंवा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून या माहितीला इतरांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका, जेणेकरून या माहितीचा उपयोग देखील इतर लोकांना होणार आहे. तर श्रोत्यांनो, आता आपण वळणार आहोत आजच्या आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, अहमदनगर, नंदुरबार, बीड, सातारा, जालना, त्याचबरोबर यवतमाळ, भंडारा, गडचिरोली अशा अनेक तालुक्यांची, जिल्ह्यांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे, ज्यामध्ये अनेक लोकांचे अनुदान किंवा मानधन ज्यांचे 6 ते 8 महिन्यांपासूनचे, तर काही लोकांचे जे आहेत एका वर्षापासूनचे जे अनुदान थकले होते त्याचा आता निकाल जाहीर झाल्यासारखा आपल्याला लक्षात येतोय. कारण 22,000 लोकांचे नाव वगळण्यात आल्यामुळे त्यांचे मानधन किंवा त्यांचे अनुदान एकत्रितपणे बंद करण्यात आलेले आहे किंवा त्यांना तात्पुरती अनुदानातून स्थगिती देण्यात आली आहे असे आपल्याला आता लक्षात येत आहे. कारण श्रोत्यांनो, अहमदनगर जिल्ह्यात राहणारे सुभाष पांचाळ यांचं वय वर्ष 72, यांचं अनुदान गेल्या 8 महिन्यांपासून स्थगित होतं. त्यांनी जे आहे विचारपूस केली असता त्यांना असं लक्षात आलं की त्यांच्या अनुदानावर, त्यांच्या मानधनावर शासनाने स्थगिती आणलेली आहे आणि त्यांचं देखील नाव या यादीत प्राप्त झालेलं आहे. श्रोत्यांनो, यादी कशी प्राप्त करून घ्यायची आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी आपण काही गोष्टी जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सुभाष पांचाळ यांच्याबरोबरच सरलाताई शिवदे यांचं देखील अमरावती जिल्ह्यात राहणाऱ्या या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या विधवा लाभार्थी आहेत आणि त्यांचं देखील अनुदान 8 महिन्यांपासून थकलेलं आहे. आता यादीत त्यांचं नाव तपासलेलं असताना आम्हाला असं लक्षात आलं की सरलाताई शिवदे यांचं देखील अनुदान किंवा मानधन शासनाकडून तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे. श्रोत्यांनो, स्थगितीची कारणे आपण जाणून घेणार आहोत. का स्थगित करण्यात आलेलं आहे मानधन किंवा तुमचं मानधन का रोखण्यात आलेलं आहे याची जी आहे कारणे सुद्धा यादीमध्ये नावाखाली दिलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. सरलाताई शिवदे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा मोबाईल क्रमांक आधारशी अपडेट झालेला नाही आहे. श्रोत्यांनो, मागील 2 ते 3 व्हिडिओंपासून मी तुम्हा सर्वांना सांगतोय की तुमचे मोबाईल क्रमांक तुमच्या आधार क्रमांकाला तसेच तुमच्या बँक खात्याला अपडेट करून घ्या, कारण जर तुमच्या आधार कार्डाला 10 वर्ष पूर्ण झाली असतील तर शासनाने दिनांक 14 जून 2026 पर्यंत आधार कार्ड अपडेट करण्याची तारीख जी आहे एका वर्षाची मुदत वाढवून दिलेली आहे. 14 जून 2025 ही शेवटची मुदत होती, परंतु शासनाच्या असे लक्षात आले की अनेक लाभार्थ्यांनी, अनेक लोकांनी अजूनही त्यांचे आधार कार्ड 10 वर्ष झाले तरी देखील अपडेट केले नाही आणि म्हणून ही जी तारीख आहे ती एका वर्षाने वाढवून देण्यात आली आहे. आणि म्हणून श्रोत्यांनो, तुमचा मोबाईल क्रमांक हा तुमच्या आधार कार्ड तसेच तुमच्या बँकेच्या पासबुकला लिंक करणे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रोत्यांनो, सुभाष पांचाळ अहमदनगर येथील राहणाऱ्या रहिवाशाच्या किंवा लाभार्थ्याच्या बाबतीत मात्र एक वेगळाच प्रकार घडलेला आहे. श्रोत्यांनो, डुप्लिकेट DBT beneficiary या नावाचं या ठिकाणी कारण किंवा स्टेटस दाखवलं जात आहे आणि म्हणून त्यांचं जे आहे अनुदान बंद करण्यात आलेलं आहे, रद्द करण्यात आलेलं आहे. श्रोत्यांनो, डुप्लिकेट DBT beneficiary याचा अर्थ असा की एकाच आधार कार्डला 2 मोबाईल क्रमांक जोडल्यामुळे किंवा एकच मोबाईल क्रमांक 2 बँक खात्यांना प्रदान केल्यामुळे अशा अडचणी किंवा असे टेक्निकल एरर, सिस्टम एरर जे आहेत येताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
तर श्रोत्यांनो, या तर मी तुम्हाला दोनच घटना सांगितल्या, परंतु या ठिकाणी 22,600 लोकांची वेगवेगळे जे आहेत कारणे आणि वेगवेगळ्या नावांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. वेगवेगळ्या तहसील कार्यालयातून, वेगवेगळ्या समाज कल्याण विभागातून तसेच वेगवेगळ्या पोर्टलवरून आम्ही ही यादी प्राप्त करून घेतली. ज्या ठिकाणी आम्हाला यादी प्राप्त झाली नाही त्या ठिकाणी आम्ही RTI माहितीचा अधिकार याचा वापर करून देखील या ठिकाणी यादी प्राप्त करून घेतलेली आहे. तर श्रोत्यांनो, जर तुम्हाला ही यादी पाहायची असेल, तुमचे नाव आहे का याविषयी जर तुम्हाला तपासून घ्यायचे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करून विचारू शकता. आम्ही निश्चितचपणे तुम्हाला मदत करू, निश्चितचपणे तुमच्यापर्यंत ती यादी पोहोचवू किंवा जर तुमचे नाव असेल किंवा नसेल त्याविषयीची देखील सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. परंतु त्यासाठी एक महत्त्वाची बाब अशी आहे की श्रोत्यांनो, सर्वात आधी सेपरेटली म्हणजे एका एकाचे नाव, लाभार्थ्याचे नाव जर तपासून घ्यायचे असेल तर त्यासाठी जे आहेत काही अटी व शर्थी आहेत ज्या आम्ही तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप द्वारे कॉन्टॅक्ट केल्यानंतर किंवा जर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कॉन्टॅक्ट केला तरच आम्ही तुम्हाला त्याविषयीचे पूर्ण डिटेल्स देऊ शकू किंवा त्याविषयीची संपूर्ण माहिती, विस्तृत माहिती आम्ही तुम्हाला देऊ शकू. श्रोत्यांनो, याविषयीची अनेक कारणे या ठिकाणी सांगितली जात आहेत. त्या महत्त्वाचे कारण म्हणजे eKYC न केल्यामुळे, आधार कार्ड eKYC न केल्यामुळे किंवा बँक पासबुक eKYC न केल्यामुळे या ठिकाणी अनुदान रोखल्याची अनेक लोकांची जे आहे स्टेटस दाखवत आहेत. त्याचबरोबर दुसरे आणि महत्त्वाचे स्टेटस म्हणजे मृत्यू झाल्याची आशंका याप्रमाणे देखील काही लोकांचं स्टेटस या ठिकाणी दाखवत आहे. दादाराव भाऊराव साठे, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथील हे लाभार्थी आहेत. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचे लाभार्थी आहेत. वय वर्ष 68. हे मागील 3 वर्षांपासून यांना मानधन प्राप्त होत होतं, परंतु अनुपस्थितीच्या कारणामुळे किंवा मृत्यू झाल्याच्या आशंकेमुळे यांचं देखील मानधन बंद करण्यात आलेलं आहे. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारची अनेक कारणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत किंवा दिसत आहेत आणि याविषयीची काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुमचं हे मानधन जे तुम्हाला प्राप्त होतं ते तुमच्या हक्काचं मानधन आहे आणि या हक्कासाठी तुम्हाला जो आहे स्वतःचा लढा स्वतःच देणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. श्रोत्यांनो, जेवढी होईल तेवढी मदत आम्ही तुम्हाला करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, परंतु तुम्हाला जे आहे या अनुदानाविषयी किंवा मानधनाविषयीची जी महत्त्वाची काळजी घेणे आहे ते महत्त्वाचे आहे आणि ती काळजी तुम्हालाच घ्यायची आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. त्याचबरोबर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर चला श्रोत्यांनो, आता इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.